नमस्कार, माझं नाव दगडू मच्छिंद्र लोखंडे, तालुका जत, जिल्हा सांगली. तसं आम्ही पार्लर बनवलंय तीस गायांचं, आता नव्हतं, आता चालू आहे, थोडं काम राहिले. आम्ही एकदम तीस गाया दुधाला घेतो आम्ही.
बर. बर बर.
आणि मशीन पण आम्ही मोठं घेतलं, एक एक चार बकेटचं आहे, एक दोन दोन बकेटचं आहे, आमचं सहा बकेट आहेत आमच्या सध्या आता.
बर.
मशीन दिलावरच घेतलंय आम्ही.
बर बर.
म्हणजे वन त्याच्यापेक्षा क्वालिटी कुठलंच मशीन चांगलं नसलं ते क्वालिटीचंच मशीन घेतो.
बर बर.
मग दिलावरचं मशीन आहे आमचं एक लाख नव्वद हजारचं एक आहे आणि एक पंच्याऐंशी हजाराचं आहे.
बर बर.
वन टाइम आमच्या आता आणि दोन बकेट त्याच्यावर चालवायचे म्हटलं तरी अजून दोन तीन बकेट त्या हाय या मशीनवर सुद्धा चालतायत.
हा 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 हा.
वन टाइम आम्ही एका पाच मिनिटात सुद्धा सात आठ गुरा, आठ, आता सध्या सहा गुराच्या निघते त्या, आठ नऊ गुरांच्या पण धारा काढू शकतो त्याच्यावर.
बर बर. मग ह्याच्यासाठी मजूर व्यवस्थापन कसं आहे?
मजुरांचं काय नसतंच व्यवस्थापन, फक्त आमचं Murghas ला वगैरे आमचं ते आम्ही शेतकऱ्यांना बाहेर पण बनवून देतो ना, आणि आमचं पण आम्ही स्वतःसाठी पण बनवतो.
बर बर.
आमचा म्हणजे तो बिझनेसच आहे आणि विकतो पण आम्ही तयार करून.
हा हा.
पण थोडस कसं एक दोन गायी असले ना तिचं व्यवस्थित त्यांना थोडं ते लय प्रॉफिट मिळत नाही. ते एका गाई मागे लय नाही असं प्रॉफिट चांगलं व्यवस्थापन केलं तर दोन अडीचशे रुपये एका गाई मागे मिळतात.
बर.
मग ते म्हणतात एक दोन गाय असलं का दोन तीनशे रुपये मिळणं म्हणजे हे वाटतं त्यांना, कमी प्रमाणात मिळाल्यासारखं वाटतं.
हा हा हा.
पण त्याला थोडासा काळ जाऊ द्यावा लागतो, लगेच प्रॉफिट असं काही नाही त्याच्यातून.
हा हा.
असं आहे, बराच काळ घालावा लागतो त्याला.
बरोबर. हा हा.
हम्म मग त्याच्यापासून चांगलं एक दहावीस गाया झाल्या तरी दोन समजा क्वांटिटी भरपूर वाढली तरी प्रॉफिट तुमचं वाढतच जाणार आहे.
आणि त्याच्यानंतर म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे. हा हा हा. बरोबर.
तर क्वांटिटी समजा वीस झाले, दोनशे रुपये गाय धरलं तरी पर डे किती झालं, दोनशे रुपये आरामात राहतात गाय. मग काय कसं पण काय पण केलं तरी पण.
एका गायला.
हो हो हो.
बर.
हम्म.
ओके. म्हणजे एका गायला तुम्हाला सहा हजार रुपये महिना मिळतोय.
हा.
म्हणजे की खर्च जाऊन तुम्ही सांगताय का हे दोनशे?
हो हो, टोटल खर्च जाऊन सगळा
बर. आणि किती लिटरची गाय असावी?
मिनिमम वीसच्या वरची पाहिजे, वीस प्लस पाहिजे.
हा हा हा. वीस प्लस.
हम्म.
बर बर. आता आता ज्या गायी आहेत आपल्या, तर कितव्या व्यताच्या गायी आहेत आपल्या आणि कसं संगोपन करता तुम्ही कालवडांचं कसं?
आता आमच्या गाई काय पहिल्या हातावर आहेत, काय दुसऱ्या तिसऱ्या, आम्ही अजून विक्री वगैरे करतच नाही आमच्या गोट्यातून. हम्म.
बर.
आज आतापर्यंत केली नाही आम्ही कधी गोट्यातून विक्री.
म्हणजे की जशी तुम्ही सुरुवातीची एक गाय घेतली तशाच तुम्ही त्याची
हा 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 हा.
बर बर बर.
हम्म. अजून तर विक्री नाही आम्ही करत आहे की गाय विक्री काही एखादी खराब झाली किंवा तेच एखादी तसंच वर्षातून एका दोन वर्षातून एखादी गाय होते खराब.
बर.
हम्म.
बर बर बर. आता कसा वाटतोय आपल्याला हा दुग्ध व्यवसाय, म्हणजे की चालू घडीला किती दर मिळतोय आणि कशी परिस्थिती आहे?
आता जे प्रॉफिट बऱ्यापैकी मिळत होतं त्यात आता थोडं टक्केवारी कमी मिळते, असाच विषय, बाकी काय नाही.
बर बर. साधारण किती तुम्हाला खर्च वजा जाता कसा, दहा दिवसाला पगार असतो, महिन्याला असतो, कसा असतो?
हम्म. दहा दिवसाला असतो की.
बर.
हम्म.
आणि किती पगार मिळतोय तुम्हाला, किती लिटर दूध कलेक्शन?
आता दूध जातं आमचं सध्या पाचशे साडेपाचशे पर्यंत असतं, म्हणजे चांगलं आहे ह्याच्या वेळेस. आता उन्हाळ्यात थोडंसं प्रमाण दुधाचं कमी होतं ना, मग त्यांची पचनक्रिया म्हणा, रवंथ म्हणा, टेम्परेचर हाय टेम्परेचर आहे आता सध्या रोखला,
हो. बरोबर.
मग त्या टेम्परेचरला दूध थोडं कमी होतच.
हा हा हा.
मग त्यामुळं आता चारशे सव्वा चारशे च्या आसपास चालू आहे दुधात सध्या.
बर बर बर.
हम्म.
पण कशी परिस्थिती कशी वाटते, म्हणजे दुग्ध व्यवसाय शेतकऱ्याला खरंच आज जोड व्यवसाय राहिलाय का? काही शेतकऱ्यांच्या खूप तक्रारी येतात या व्यवसायाबद्दल.
नाही नाही, तक्रारी करणं चुकीचं आहे.
हा
आपण त्याचं व्यवस्थापन नीट करत नसल्यामुळे तो बिझनेस लॉसमध्ये जातो, असा विषय होतो.
हा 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 हा.
हम्म. त्याला वेळेत गाब घालवणं, त्याला वेळेत आपण आपल्याला दूध म्हणजे काय, एक जीव निर्माण करणारे एक हे आहे पदार्थ आहे.
म्हणजे
मग त्याच्यापासून जर तुम्ही रोज जर दूध तिच्या शरीरातून वीस लिटर काढत असाल तर तिच्या शरीराची झीज किती होत असेल, तिला जे लागणारे घटक आता विटॅमिन्स म्हणा, फॉस्फरस म्हणा, जे काय कॅल्शियम म्हणा, जे लागणारे त्याला किती म्हणजे त्या शरीराची मोठी झीज होते, ते जर आपण देत नसल,
हा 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 हा.
आपल्या चाऱ्याची गुणवत्ता कशी आहे ते ठरवायला पाहिजे, त्याचं आपल्या चाऱ्यात काय आहे हे ठरवायला पाहिजे, खनिज किती आहेत, विटॅमिन्स किती आहेत, युरिया किती आहे, सगळ्या गोष्टी ठरवायला पाहिजे, त्यात फॉस्फरस किती आहे.
हम्म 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 हम्म.
हे जर त्याला म्हणजे त्यांचे आता दूध आपण रोज पर डे काढतोय, एक ही दिवस हे नाही असं, मग त्याच्या शरीराची झीज किती होत असेल. हम्म.
म्हणजे की तिची जी झीज झाली तेवढी झीज भरून निघणं याची जबाबदारी.
भरून काढणं गरजेचं आहे, पर डे भरून काढणं गरजेचं आहे.
हा.
मग त्यावेळेस ते वेळेत माझावर येईल, वेळेत गाव राहील, वेळेत येईल, त्याचं प्रजनन जे आहे ते वेळेत वेळ वेळ म्हणजे वेळच्या वेळेस होईल, हो झालं म्हणजे नुकसान होतच नाही त्याचं.
बरोबर.
मग काही शेतकरी काय करतात, त्याकडे लक्षच देत नाहीत. येऊन येऊन सात आठ महिने झालं तरी ते माझावर आल्या का, गाब गेल्या का, हे त्याकडे लक्ष नसतं.
हम्म हम्म
मग परत त्याने माझावर आले, भरवले, गाब राहिले, एक दोनदा तीनदा रिपीट होते, मग म्हणतात गावच राहत नाही असं तसं, पण ते शरीरात झीज झालेलं असतं त्यामुळे ते राहणारच नाही गाब.
हम्म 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 हम्म.
मग ते पूर्ण भरून काढायसाठी ते काय लगेच फास्ट होत नसते, ते त्याला लय वेळ लागतो. शरीराची झीज त्यातून भरून महिना, दोन महिने, चार महिने, सहा महिने सुद्धा लागतो ते कालावधी.
बरोबर.
एकदा वाया गेलेली गाय दुरुस्त करायला पाच सहा महिने सुद्धा जातात.
बरोबर. कधी कधी एक वेत पण जातं त्यात.
हो हो, जातो जातो. मग मग ती खर्च परत करण्याऐवजी ते अगोदरच सुरुवातीपासून तुम्ही त्याच्यावर लक्ष दिला तरी काहीच प्रॉब्लेम नाही येणार.
बरोबर. म्हणजे तुम्हाला जे काही नफा मिळ
आणि एकदा वाया गेलेली गाय तुम्ही रिपीट करायसाठी दहा पंधरा वीस हजार रुपये घालवता ते सुरुवातीपासूनच त्याच्याकडे लक्ष द्या ना.
बरोबर.
तेच पैसे अगोदर वापरले तर तुम्हाला दूध पण कंटिन्यू मिळेल, व्हील पण कंटिन्यू, त्याचं प्रजनन पण कंटिन्यू होईल. त्यामुळे तुम्हाला तोटा म्हणजे होणारच नाही ना त्याच्यापासून.
बरोबर. कदाचित कमी पैशात तुम्हाला मेंटेन करता येईल सुरुवातीला.
हा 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 पण जी वाया गेलेली गाय ना ती तयार करणं लय फार मोठी गोष्ट मुश्किलच आहे ती.
बरोबर, बरोबर.
आणि ज्या काळात गाभण असते त्या काळात तिला चांगलं सांभाळणं गरजेचं असतं. गाभण काळातच ते लक्ष देत नसतात लोक भरड, कारण दूध देत नाही तर त्याला चारणार कुठनं.
हा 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 हा.
काहींची परिस्थिती लय वाईट आहे म्हणजे शेतकऱ्यांची सुद्धा.
हा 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 हा. म्हणजे जर एखादी गा-
हम्म मग ते तर घर खर्च चालवायचा का तिला जगवायचं का आपण स्वतः जगायचं असा पण विषय असतो ते.
बरोबर. म्हणजे सामान्य शेतकऱ्यांचं सध्याचं तर चित्र तेच आहे, कारण अ, खूप कमी दर आणि एक दोन गाय असणाऱ्या शेतकऱ्यांना तर हा व्यवसाय कसाच आज परवडत नाही.
हम्म तेच आहे. होय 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 हो नाही ना, अजिबात परवडत नाही. त्यासाठी थोडस जिद्द, थोडी चिकाटी, थोडस धीर धरून ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
बरोबर. पण लोखंडे साहेब, आज जी लोक विकत चारा घेऊन हा दुग्ध व्यवसाय करतायत, मेटाकुटीला आले, तर अशा शेतकऱ्यांनी कसं सांभाळावं हे पशुधन?
हम्म हा हा मग ज्या त्यावेळेस चारा उपलब्ध होतो त्यावेळेस स्टॉक करून ठेवणं गरजेचं आहे. Murghas बनवून म्हणा. आता समजा आताच्या आता सध्या आता आमच्याकडे आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांनी मका वगैरे केलेत ना, आता दोन रुपये किलो आम्हाला द्यायला तयार, पाहिजे तेवढे घेऊन जावा म्हणतात.
हा.
फोन रोज येतात आम्हाला.
बर बर.
हा मग दोन रुपये किलो तुम्हाला हिरवा मक्काचा कणसा सकट चारा दुसरा कुठला उपलब्ध आहे मला सांगा ना?
आणि बरोबर.
कुठलाच नाही. कुठला ऊस जर घ्यायला गेला तर तुम्ही ते तोडणी सकट करणे सकट चार पाच रुपये किलोत पडतो.
हा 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 हा.
साधा हरभऱ्याचा भुसा म्हणा दहा बारा रुपये किलो, तुरीचा भुसा म्हणा चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा तर वीस रुपये किलो. मग एवढी कॉस्ट जे घेण्याऐवजी मक्काचा चारा तुम्ही कॉस्ट बंकर भरून ठेवले किंवा बॅगा भरून ठेवल्या तरी काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
हा ज्या त्या वेळेस जे तो सीझनच्या सीझन जिथं आहे त्या त्यावेळेस प्रमाणे आपल्या ज्या भागात जशी वैरण तयार होत्या, जशी पिकत्या त्या पद्धतीने स्टॉक करून ठेवणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
हा
म्हणजे आता तुमच्याकडं अ, प्रमुख चारा म्हणजे मकाच वापरतायत.
मकाच आम्ही आता सध्या दोन वर्ष झालं मकाच वापरतो, मुरघासच वापरतो.
पण आता दुष्काळी परिस्थिती आहे, तर मग साधारण कसं मक्याचं पीक निघतंय तिकडं?
अं, थोडं कसं आहे, कॅनेलचं पाणी आलेलं आहे इकडं काय भागात आमच्या, त्या भागात आम्हाला मका मिळते चांगला.
बर बर. अच्छा, म्हणजे तुमचा प्रश्न चाऱ्याचा सुटला कमी खर्चात.
हा हो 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 नाही आमचा म्हणण्यापेक्षा बऱ्याच शेतकऱ्यांचा सुटला आहे इथं.
बर. अच्छा.
हा कॅनेलचं पाणी थोडंफार ज्या भागात गेलं तिथं मका थोडं बागायत शेतकरी करतातच.
आता आसपास कुठलं वातावरण? बर बर. आता किती एकर क्षेत्र तुम्ही गुंतवलं एवढ्या पंचेचाळीस गायींच्यासाठी?
हम्म आता आमचं स्वतःच क्षेत्र आम्हाला तर पाणी नाही आहे सध्या कसलंच.
बर. हा.
आम्ही विकत घेऊनच बनवतो चारा, विकतच घेऊन बनवलंय सगळं टोटली.
अच्छा.
आणि पाऊस वगैरे असला तर आमचं एक चार पाच एकर क्षेत्र आहे.
अच्छा अच्छा. म्हणजे की दुग्ध व्यवसाय त्यासाठी तुम्हाला एक योग्य वाटतोय.
हम्म हो
म्हणजे चाऱ्याचं स्टोरेज केल्यानंतर तुमचा चारा प्रश्न मिटला की व्यवसाय करायला मोकळा आपण असा.
काय अडचणच नाही.
बरोबर.
हम्म.
तरुण पिढीला काय सांगाल, जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहे आणि त्यांनी आता गायी घेतल्यात, परंतु हे दूध दर कमी आले, काही लोकांनी दोन दोन लाखाच्या गायी घेतल्या मध्ये दर असताना आणि आता दर पडले, तर अशा मित्रांना काय सांगाल तुम्ही जे नवीन पशुपालक आहेत?
हम्म. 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 आहे, त्याने थोडं आता स्वतःचा चारा पाणी उपलब्ध असेल तर स्वतः थोडस हे करायला पाहिजे, धीर धरायला पाहिजे त्याच्यात थोडस, ज्याचं त्याला होतंय नुकसान तर काय होत नाही, फक्त प्रॉफिट मिळत नाही एवढाच विषय होतोय थोडंफार.
हा हा. बर.
हम्म. म्हणजे एवढं परत थोडं काय रेट हाय असंच राहत नाही, थोडं तेजी थोडं मंदी, हा व्यवसाय प्रत्येक वर्षी असंच असतं याच्यात.
बरोबर.
कंटिन्यू असा रेट फायनल तुमचा वर्षभर असा राहत नाही टिकून.
हम्म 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 हम्म.
आता दुधाची संख्या वाढल्यामुळे थोडस रेट कमी मायनस झालंच आहे आणि बऱ्याच गोष्टी आता सरकारवर पण बऱ्याच अवलंबून असतंय.
बरोबर.
हम्म.
म्हणजे ह्या ह्या गोष्टी आता स- म्हणजे असा उन्हाळा असून सुद्धा किंवा पा- पाण्याची टंचाई असून सुद्धा दुधाचे दर वाढले नाहीत, हे एक विशेष आहे.
असून सुद्धा दूध रेट नाही वाढवले. नाही नाही. होय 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 होय. ही सरकारां सरकारची चूक आहे तसं बघायला गेलं तर, नियोजन नाही किंवा तुमचं आयात निर्यात त्याच्यावर काय तर बरंच असतं त्यांचं, त्याच्यावर काय अभ्यास नाही आपला, त्याच्यावर काय एवढा मोठा अभ्यास नाही सोडा.
बरोबर. म्हणजे सरकारचं लक्षच नाही. हा.